आकाशवाणी नागपूर, राम औरंगाबादकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज सकाळी अकरा वाजता आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमात आपले विचार मांडतील. मासिक रेडिओ कार्यक्रमाचा हा एकशे सव्वीसावा भाग असून हा कार्यक्रम आकाशवाणी आणि दूरदर्शन नेटवर्क, आकाशवाणी न्यूज वेबसाईट आणि news on A I R mobile ॲपवर प्रसारित केला जाईल. हिंदी प्रसारणानंतर आकाशवाणी हा कार्यक्रम प्रादेशिक भाषांमध्ये प्रसारित करेल. असंख्य भारतीयांच्या हृदयात राष्ट्रभक्तीची ज्योत प्रज्वलित करणाऱ्या संघगीतांनी आजवर मंत्रशक्तीचं कार्य केलं असून यापैकी काही निवडक संघगीतं ख्यातनाम गायक संगीतकार शंकर महादेवन यांनी नव्यानं संगीतबद्ध केली आहेत. याचं सं याच संग्रहाचं लोकार्पण आज सायंकाळी सहा वाजता कविवर्य सुरेश भट सभागृह, रेशीमबाग, नागपूर इथं आयोजित करण्यात आलं आहे. या सोहळ्यास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे विशेष उपस्थित राहणार असून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतील. शताब्दी महोत्सवात प्रवेश करणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघानं काल सायंकाळी पथसंचलन करत शहराच्या कस्तुरचंद पार्क, धंतोली तसंच अमरावती रोड येथून निघालेल्या तीनही पथसंचालनाचा मरा शहराच्या मध्यभागी असलेल्या सीताबर्डी इथं समारोप झाला. याचं निरीक्षण सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांनी केलं. याप्रसंगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देखील उपस्थित होते. भारतानं दूरसंचार क्षेत्रात एक अभूतपूर्व कामगिरी केली असून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ओडिशातील झारसुगडा इथून पूर्णतः स्वदेशी फोर जी मोबाईल नेटवर्कचं राष्ट्राला लोकार्पण केलं. हा क्षण डिजिटल स्वातंत्र्य, ग्रामीण सशक्तीकरण आणि मेड इन इंडिया स्व तंत्रज्ञानावर अभिमान याचं प्रतीक ठरलं आहे. आत्मनिर्भर भारताच्या दिशेनं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. ही योजना प्रथमच ग्रामीण आणि अद्यापही संपर्कविहीन भागांना हायस्पीड इंटरनेटशी जोडणार असून पूर्णपणे स्वदेशी तंत्रज्ञानावर आधारित असल्यामुळं भारत आयातीवरील अवलंबित्वातून मुक्त होणार आहे. अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या बाधित क्षेत्राची काल केंद्रीय आयुष आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन पाहणी केली. नुकसानीचे पंचनामे त्वरित करून शासनाला सादर करा असे निर्देश प्रशासनाला देऊन शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी नुकसान भरपाईची रक्कम त्यांच्या खात्यात जमा होईल. आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी शासन खंबीरपणे उभे असल्याचा विश्वासही यावेळी शेतकऱ्यांना दिला. आशिया चषक क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना आज भारत आणि पाकिस्तान दरम्यान दुबई इथं होणार आहे. भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री आठ वाजता सामना सुरू होईल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र आपण अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.